सांगली जिल्ह्यातील मिरज येथे शिवसेनेच्या जनसंवाद मेळाव्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेसाठी शिवसेनेची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर केल्याबद्दल चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांचे आभार मानले. उमेदवारी जाहीर होताच सभेच्या ठिकाणी पैलवानांनी जल्लोष केला. पैलवान आला रे आला आणि चंद्रहार आला या गाण्यावर डीजेच्या तालावर ठेका धरत पैलवानांनी नृत्य करत जल्लोष केला. आतापर्यंत राजकारणी पैलवानांचा वापर करून घेतले, मात्र तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलाला लोकसभेच्या उमेदवारीची संधी देत आहात, त्याबद्दल तुमचे आभार, असं सांगून चंद्रहार पाटील पुढे म्हणाले, माझ्या उमेदवारीबद्दल संभ्रम निर्माण केला जात होता, मात्र मातोश्रीवर दिलेला शब्द कधीही फिरणारा नसतो याचा मला विश्वास होता.
आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय. शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत.
आज महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस असेल, सर्व पदाधिकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. कोणी गैरसमज करून घेऊ नये. व्यासपीठावर काँग्रेस पक्षाचे जवळ चार ते पाच तालुका प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत, समोर उपस्थित आहेत. सुरुवातीला मी सर्व महाविकास आघाडीतील नेत्यांचे सर्व मी पहिल्या प्रथम स्वागत करतो, आभार मानतो इथं उपस्थिती दाखवल्याबद्दल. आज साहेब मला काही गोष्टी इथं जाणीवपूर्वक सांगायच्या आहेत. लोकसभेची उमेदवारी देत असताना प्रत्येक पक्षामध्ये विचार केला जातो, ह्याच्या पाठीमागं ह्याचे वडील आमदार होते का, खासदार होते का, ह्याची पार्श्वभूमी काय, घरात पाठीमागं कोण, कुठली संस्था, शिक्षण संस्था, साखर संस्था पाठीमागं आहे का. परंतु साहेब तुम्ही मात्र माझी कुठलीही चौकशी न करता फक्त सामाजिक क्षेत्राचा आढावा माझा घेऊन एका शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेसारखी सं लोकसभेच्या उमेदवारीची जी शब्द तुम्ही जो दिला तो खरोखर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या मुलाचा तुम्ही सन्मान केलेला आहे असं मला वाटतंय. तसे साहेब आजपर्यंत पैलवान म्हटलं की राजकारण, राजकारण म्हटलं की पैलवान ही नुसतीच व्याख्या होती. पण आजपर्यंत असं होत आलंय की सर्व राजकारणी लोक पैलवानांचा उपयोग करून घ्यायचे. पण आज साहेब तुम्ही जे धाडस दाखवले की देशातल्या सर्वात मोठ्या संसदेत पाठवण्याचे जे धाडस तुम्ही केलं एका पैलवानाला, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पैलवानांचा एक प्रकारचा सन्मान केलेला आहे मला उमेदवारी देऊन असं मला वाटतंय. तसेच साहेब, परवा मी आपल्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवरती जाहीर प्रवेश केला. आज मी अभिमानाने सांगतो साहेब की माझ्या सिंग सांगली जिल्ह्यासाठी मी रक्ताचं पाणी करून अठ्ठावीस वर्षानंतर सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा मान ह्या सांगली जिल्ह्याला मी पस्तीस वर्षानंतर मी तो मान मिळवून दिलेला आहे. कुस्ती क्षेत्रात काम करत असल्यामुळं बोलण्याची जास्त सवय नाही, कारण कुस्ती खेळत असताना प्रतिस्पर्ध्यावर बोलावं लागत नाही, तिथं डाव मारून त्याला चितपटच करावं लागतंय. तरीसुद्धा आज वर्ष दोन वर्षा काळात थोडं थोडं जमायला लागले. आज या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सर्व मला विरोधक मानणाऱ्या सर्व सन्माननीय नेत्यांना सांगेन, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात मी शंभर टक्के आहे. फक्त काही गोष्टी आहेत त्या आपण सन्मानपूर्वक करू. शेवटी मला आता विरोधकांना एकच सांगायचं आहे, अब होश में रहो नादानो, हम प्यार से समझाते हैं, जब जिद पर आ जाते हैं हम फिर अपनी भी नहीं सुनते हम. अंजाम जो भी हो उसका खुद को रोक नहीं पाते हम. ध्वज लेके हाथों में हम मैदान में जब उतर जाते हैं और जिस मैदान में हम जाते हैं जीत कर ही वापस आते हैं. साहेब, तुम्ही माझ्यासाठी इथपर्यंत आलात, एवढी मोठ्या सभेला आपण उपस्थित दाखवलीत, त्याबद्दल मी तमाम सांगली जिल्ह्यातील जनतेच्या वतीनं आपले आभार मानतो आणि.